जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बाबासाहेबांचे अनुयायी मानपत्र देण्याचा समारंभ ठेवतात तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मानपत्र समारंभ या कार्यासाठी भरवण्यात आलेल्या सभांच्या हस्तपत्रिका साहेबांना दाखवण्यात आल्या. त्या साहेब डी एसची पदवी घेऊन विद्यालयातून येणार अशा अर्थाचे एक वाक्य होते. त्यावर साहेबांनी आक्षेप घेतला व ते रागाने लोकांना म्हणाले, ही पदवी मला अजून मिळाली नाही. या पदवीचा निकाल मला दोन तीन महिन्यांनी समजेल. तुम्ही खऱ्या वस्तुस्थितीची संपूर्ण माहिती न घेता हे कार्य हाती घेतले बरे केले नाही. या गोष्टीबद्दल तुम्ही माझी संमती घेण्यास प्रथम यायला हवे होते. माझ्या संमतीशिवाय तुम्ही सभा घेतल्या व हँडबिले काढलीत. यामुळे लोकांना वाटेल की हे करण्यास मी तुम्हाला सांगितले व पदवी मिळण्याच्या अगोदरच मानपत्र घेण्यास उतावीळा झालेला आहे. त्या वर्गाचे लोकही म्हणतील की बघा, महार विलायती शिक्षण घेऊन आला आणि आपल्या लोकांकडून दिवे ओवाळून घेऊ लागला. मी शिक्षण घेतले हा मोठा प्रताप नाही. समाजाकडून मानपत्र घेण्यासारखे माझ्यातून समाजाचे कार्य झालेले नाही. मी जेव्हा समाजासाठी काही भरीव कार्य करीन तेव्हा तुम्ही मला मानपत्र द्या, ते मी आनंदाने स्वीकारीन. आता ते स्वीकारणार नाही. श्री खैरमोडे बाबासाहेबांचे चरित्र लिहिणार आहेत व त्यासाठी माहिती गोळा करून ठेवीत आहेत हे हे बाबासाहेबांना कळले होते. ते आपल्या चरित्राची माहिती सांगण्याची टाळाटाळ करीत होते. ते म्हणाले, अरे मी पदव्या मिळवल्या, चार पुस्तके लिहिली, यापेक्षा मी विशेष असे काय केलेले आहे? मग माझे चरित्र तू आताच का लिहावेस? माझ्यातून समाजाचे काही भरीव कार्य झाले तर माझे चरित्र लिहिण्यात काहीतरी स्वारस्य आहे. मी ऐंशी वर्ष जगणार आहे व एवढ्या काळात समाजाचे हित होईल असे पुष्कळ कार्य करणार आहे. मी एक मोठी शिक्षण संस्था स्थापन करणार आहे. ती चाळीस ग्रंथ लिहिणार आहे. धर्माचे आंदोलन करणार आहे. या सर्व गोष्टी माझ्यातून झाल्या तर मग माझ्या चरित्राला काही महत्त्व येईल. इलाका शहर दंडाधिकारी चिमणलाल सेटलवाड यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अभिनंदन करण्यासाठी समारंभ घेण्याचे ठरले. संमती घेण्यास लोक गेले असता त्यांनी नम्रपणे सांगितले की मला मानपत्र नको, मी तुमच्यावर उपकार करण्यासाठी शिकलो नाही. मला परमेश्वर कृपेने संधी मिळाली म्हणून मी शिकलो. माझ्याप्रमाणेच इतरांना संधी मिळाली तर तेही माझ्याप्रमाणेच मोठ्या परीक्षेत उत्तीर्ण होतील. यास्तव तुम्ही माझ्या मानपत्रासाठी जो पैसा जमिवला असेल तो आपल्या अस्पृश्य जातीतील लायक विद्यार्थ्यांस देण्यात उपयोगी आहे. बाबासाहेब म्हणाले, ही जयजयकाराची प्रदर्शने मला बेचैन करतात. या जयजयकाराने व्यक्त केली जाणारी विभूती पूजेची भावना माझ्या लोकसत्तात्मक प्रवृत्तीला व्यतित्व व्यग्र करून सोडते. हे जयजयकाराचे सोहळे माझ्या मनाला कष्टदायी वाटतात. आपल्या लोकांना माझ्याबद्दल वाटणाऱ्या अपेक्षा त्यांच्याविषयी कर्तव्याचे मला तीव्रपणे स्मरण करून देतात. मित्रांनो, पुढे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की एखाद्या वेळेस असे वाटते की जगात एकटे असावे, शांत व स्वतंत्र जीवनक्रम उपभोगता यावा.
अशा तऱ्हेच्या सुशांत, अलिप्त आणि बिनभागडीच्या आयुष्यक्रमाची आवड माझ्या इतकी फारच थोड्यांना असू शकेल. अशा प्रकारच्या निवांत सुखप्रसद आयुष्यक्रमावर माझ्यापेक्षा अधिक हक्क तरी अन्य कोणाचा असू शकणार? दुःखांती सुख अगर कष्टांती विश्रांती हा सिद्धांत अचूक व सर्वांना लागू पडणारा असाल तर मला पाहिजे असलेला निवांत, स्वतंत्र, अलिप्त असा जीवनक्रम मला यापूर्वीच लाभायला हवा होता. परंतु तो सिद्धांत मला लागू पडणार नाही हे मी आता समजून चुकलो आहे. गोंगाटाचा आयुष्यक्रम माझ्या पाचवीला पुजलेला असून तो मला त्याच्यापुढे शेवटपर्यंत पुरून उरणार आहे.